पोरगी म्हणजे एक झुळूक, अंगावरून जाते, अमाप सुख देऊन जाते, पण धरून ठेवता येत नाही. आपल्याला नको ती व्यक्ती हवे तेव्हा न जाणे म्हणजे नरकच. यांसारखी अफलातून वाक्य असणारी कादंबरी म्हणजेच पार्टनर. वपु काळे लिखित हे पुस्तक marathi साहित्यात एक मानाची कादंबरी म्हणून ओळखली जाते. वपु यांची लिहिण्याची शैली साधे, सोपे, सहज आणि तेवढेच गूढ मतितार्थ असलेली वाक्य ही या कादंबरीची विशेषता. पार्टनर 1976ला पहिल्यांदा प्रकाशित झाली आणि आजपर्यंत तिच्या 32 आवृत्त्या प्रकाशित झाल्यात, ज्यावरून तुम्हाला या कादंबरीची लोकप्रियता लक्षात येईल. तर आज याच वपु काळे लिखित पार्टनर कादंबरीचा रिव्ह्यू करणार आहोत. सो चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पार्टनर म्हणजे एक प्रेमकथा जी शेवटी एक ट्रॅजिक स्टोरी होत जाते. दादरच्या एका चाळीत राहणाऱ्या श्रीची ही एक कथा, जो एका मेडिकल स्टोअरमध्ये कामाला असतो. त्याच्या मागे सतत काही ना काही अडचण सुरूच असते. आई आणि सक्का भाऊ यांच्याकडूनही त्याला सतत उपेक्षा सहन करावी लागते. अशातच त्याच्या मोठ्या भावाचे लग्न होते आणि त्या दोघांना प्रायव्हसी मिळावी म्हणून श्रीला त्याची झोपण्यासाठी वेगळीकडे सोय करायला सांगितली जाते. स्वतःसाठी खोली शोधताना त्याला सापडतो पार्टनर. हो, पार्टनरच. शेवटपर्यंत त्याला पार्टनर याच नावाने ओळखले जाते. तो पुढे श्रीच्या आयुष्यात एक महत्त्वाचा भाग बनून जातो. उडानटप्पू, वाया गेलेला, बेफिकीर वागणारा हा पार्टनर प्रसंगी आयुष्यभराचं तत्वज्ञान सांगून जातो. पुढे श्रीच्या आयुष्यात एक मुलगी येते, किरण. त्यांची प्रेमकथा, लग्न, संसार असं करत ही कादंबरी सगळ्याच भावनांना स्पर्श करून जाते. खरं तर ही श्रीची कथा, पण त्यात मध्येच थोडा वेळ येणारा पार्टनर जास्त भाव खाऊन जातो. श्री आणि पार्टनरचे संभाषण म्हणजे एक अजब तत्वज्ञान. त्यात पार्टनरच्या तोंडी असे काही वाक्य येतात जे आयुष्यभराचे तत्वज्ञान शिकवून जातात. सध्या व्हॉट्सअप आणि इन्स्टावर जी वपूंची वाक्य शेअर केली जातात त्यातली बरीचशी वाक्य ही पार्टनरमधलीच. आई मुलगा, भाऊ भाऊ, प्रियकर प्रेयसी, नवरा बायको आणि मैत्री अशा सगळ्याच नात्यांमध्ये जरा जास्तच वास्तव उघड करणारी ही कादंबरी आपल्याला शिकवते की आनंद आणि दुःख किती क्षणिक असतं. फक्त 150 पानांची ही कादंबरी तुम्हाला कुठेच बोर करणार नाही, जे एका बैठकीत पण सहज वाचून पूर्ण होईल. इव्हन वाचून झाल्यावर पण तुम्हाला लेखकांनी एवढ्या कमी पेजेसमध्ये इतके अनुभव कसे लिहिले याचे आश्चर्य वाटेल. या कादंबरीवर थ्री पार्टनर या नावाने marathi चित्रपट पण बनवला गेलाय, जो यूट्यूबवर पण अवेलेबल आहे.
आम्ही तुम्हाला हायली रिकमेंड करू की तुम्ही ही कादंबरी एक वेळ तरी नक्कीच वाचावी. हे पुस्तक नक्कीच एक वेगळा अनुभव असेल. अमेझॉनवर हे पुस्तक सध्या फक्त 135 रुपयांना उपलब्ध आहे आणि जर तुमच्याकडे किंडल अनलिमिटेडचे सबस्क्रिप्शन असेल तर तुम्ही ही कादंबरी त्यावर फ्रीमध्ये वाचू शकता. तर पार्टनर नक्की वाचा आणि तुमचे विचार आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा. लाईक करा. तुम्हाला हा व्हिडिओ थोडाही आवडला असेल तर तुमच्या खास मित्रांना शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. Thank you.